नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया. तर आज आपण बघणार एक असा पॉडकास्ट जो बघितल्यानंतर तुमच्या तोंडाकडून आणि ढुंगणाकडून रक्ताच्या लाटा व्हायला लागतील. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका भावाला. तर चला चालू करूया आजचा व्हिडिओ आपला.
आणि जे मी माझ्या पूर्ण लाईफमध्ये नाही केलंय ते मी स्टार्ट करते, पॉडकास्ट सुरू करते माझा स्वतःचा.
आता आमच्या गावाच्या पलीकडच्या गावात एक वड्याचं दुकान, मोठं दुकान टाकलंय, त्याला काचा वगैरे लावल्यात, फाईव्ह स्टार एकदम हॉटेल आहे, वडा फक्त मिळतोय तिथं. पण त्यानं कधी असं सांगितलं नाही की बाबा मी वड्याचं दुकान चालू करतोय, तुम्ही या हॉटेलमध्ये या, वडा खावा, हे करा ते करा, असं कधी सांगितलं नाही. त्यानं गर्व कधी केला नाही. तू जसं काय सांगायला लागलेस की बाबा मी आयुष्यात कधी केलं नाही ते करायला लागलोय, पॉडकास्टच चालू करायला लागलेस, काय देशाला कुठलं काय ऑस्कर लेवलचं काय मिळवून दिलेलं नाहीस, आणि तू एवढं मोठं बोलून सांगायला लागलेस मी पॉडकास्ट चालू करतोय, जसं काय तू लोकांच्यावरती उपकारच करायला लागलेस.
कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर रहे हैं.
ऍक्च्युली मला माझ्या युट्यूबच्या पब्लिकला फक्त व्लॉगिंग किंवा माझ्या गेट रेडी विथ मी फक्त नाही दाखवायचंय, मला काहीतरी न्यू आणायचंय तुमच्यासाठी.
एवढी जर तुला तुझ्या यूट्यूबच्या पब्लिकची काळजी आहे आणि काहीतरी नवीन करावं असं तुला वाटत होतं तर काहीतरी आपल्या देशात गरीब लोक आहेत, गरीब माणसं आहेत, त्यांना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी काहीतरी मदत केली असतीस, तसलं व्लॉग वगैरे व्हिडिओ टाकला असतंस तर तुझी यूट्यूबची पब्लिक पण खुश झाली असती आणि मी सुद्धा तुला मानलं असतं बाबा. काहीतरी नवीन लोकांना दाखवायचं आणि काहीतरी नवीन करायच्या नादात तू हे येड जवळ असलं चालू केलेस. दीड दोन तास बसायचं आणि चुत्यागिरी आपल्या ऐकत बसायची, कोण ऐकणार आहे एवढं?
आणि I know असे भरपूर इन्फ्लुएन्सर्स आहेत ज्याला तुम्ही अ, चांगलं ओळखण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातले माझी एक खूप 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 जुनी मैत्रीण जी आज अ, माझ्या समोर आहे, अनुश्री माने.
आता ती तुझी जुनी मैत्रीण आहे, त्याला मी काय करू? मी नाही ना पर्सनली तिला ओळखत. अनुश्री माने नाव सांगितलं ना, अनुश्री माने, अनुश्री माने, अनुश्री माने. अरे मी दहावीला होतो कनी, नववी दहावीला, त्यावेळी माझ्या बेंचीवरती, मागच्या बेंचीवरती अनुश्री माने नावाची एक पोरगी बसायची. असली दिसती खटका, अख्ख्या वर्गाबरोबर अख्ख्या शाळेबरोबर मी भांडणं केली ती एकट्या पोरगीसाठी. हां, शेवटी मला मिळालं नाही सोडा ती, पण पर्सनली जर तुमचाही व्हिडिओ शूट झाला की नाही तिला विचारून बघ, तूच आहेस का ती अमक्या अमक्या गावात, विचारून बघ. आता जास्त काय मी बोलत नाही ना तर माझ्या फिलिंग वगैरे बाहेर येतील, उगाच माझं म्हणजे मी रडायला लागेल.
Welcome to our podcast.
Podcast sorry.
Podcast sorry.
हिला अजून सरळ बोलायचं ज्ञान नाही आणि पॉडकास्ट सुरू केलंय. पॉडकास्ट असं कुठं असतंय वे पॉडकास्ट?
आणि तुला माहितीये मी कधीच तुला नाही म्हणत नाही कुठल्याच गोष्टीला.
येस.
आम्ही रील्स साठी पण भेटत असतो आणि ती मला आधी सांगते की उद्या ह्या ह्या टायमिंगला यायचंय आणि त्याच्यावर माझं असतं की ओके.
आबा बाबा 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 आंबा डंबा जंबा संध्याकाळनं फोडतो खंबा, माझं डोकं काम करणं झालंय. काय बोलते त्या दोघी येड झवं सगळं. अनुश्री माने काय म्हणत्या, मी माझ्या मैत्रिणीसाठी कधी पण कॉल करू दे, कसं पण कॉल करू दे, रील्स बनवा, व्हिडिओ बनवा, मी लगेच हजर असतोय. म्हणजे कसं असतंय, अनुश्री मानेला जर आज कॉल आला की बाबा तुमच्यासाठी मूवीची एक ऑफर आली आहे, तुम्हाला दहा करोड देतो, अनुश्री माने नाही म्हणणार, माझ्या मैत्रिणीकडे जाणार आहे, मला रील्स बनवायचे आहे, तिला रील्स महत्वाचे आहे, दहा करोड महत्वाचे नाहीत. एवढं मोठं व्यक्तिमत्व सोशल मीडियावरचं मी पहिल्यांदाच बघतोय.
लोकांना खूप उत्सुकता असते अ, आपल्या रिअल लाईफमध्ये, आपल्या पर्सनल लाईफमध्ये आपण काय करतो हे सगळं जाणून घ्यायची.
हो. हम्म.
तर ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. तुम्हाला दोघींना वाटतं की बाबा आमचं पॉडकास्ट सगळेजण बघतील, लोक आपल्या पर्सनल लाईफबद्दल ऐकायला बघायला तयार आहेत, अशी उत्सुक आहेत, इंटरेस्टेड आहेत. काय झाट कुणाला फरक पडत नाही. तुम्ही दोन चार वर्षापूर्वी तुमची पर्सनल लाईफ सगळी लोकांना दाखवून ठेवली आहे. आता आणि काय पर्सनल आणि प्रायव्हेट तुमचं दाखवायचं आहे लोकांना, आता तुमचं तुम्हालाच माहीत.
सो होपफुली हा माझा पॉडकास्ट आणि इथून येणारे सगळे पॉडकास्ट खूप अ, लोकांना आवडतील.
अरे काय झाट लोकांना आवडतील. लोक तुमचा अर्धा तासाचा पाऊण तासाचा पॉडकास्ट बघता बघता दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या अगोदरच गाढ झोपतात, डाराडूर, आणि काय शेवटपर्यंत बघणार आहेत. हा,
आणि हा, जर तुम्हाला अजून नवीन नवीन व्यक्तीं बघायचे तर कोणाला नेक्स्ट बघायचं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर विष्णुप्रिया मॅडम, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता काय म्हणला पुढच्या पॉडकास्टमध्ये कुणाला बघायला आवडेल, तर मी तुम्हाला सांगतो पुढच्या पॉडकास्टमध्ये एक तर तुम्ही रोनाल्डोला किंवा एक तर तुम्ही इंडियातला आशियातला एक नंबरचा यूट्यूबर मिस्टर बीस्टला तुम्ही घेऊन या. ते पण नाही जमत असलं तर मला तुम्ही पर्सनली मेसेज करू शकता, कमेंट करू शकता माझ्या कुठल्याही व्हिडिओला, मी यायला तयार आहे. कारण की तुमचं आणि माझं असं काही वैयक्तिक वांद काय नाही आहे, मी येतो.
तर तुम्ही जे म्हणशाल ते ऑपोजिट साईडला नक्की राहील माझ्या.
आणि तुम्हाला जर वाटत असेल की बाबा तुमच्यासोबत तुमच्या पॉडकास्टमध्ये मी जर तुमच्यासोबत दिसू नये, तर तुम्ही एकतर जॉनी सिन्स भैया साहेबांना नाहीतर मिया खलिफा ताईंना बोलवू शकताय, कारण की लोकांना तुमचं पॉडकास्ट बघण्यापेक्षा त्यांना बघायला जास्त आवडेल.
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
तर आता तुम्ही बघितलं अनुश्री माने आणि विष्णुप्रिया यांचं येडकास्ट सॉरी पॉडकास्ट, पण याच्यापेक्षा दमदार आणि खत्री पॉडकास्ट आता मी तुमच्या पुढ्यात सादर करत आहे.
मला एक फनी मंत्र का श्लोक सांगितला होतास, तो सांग.
उत्तमे ढमढमे पादे टाराटुरेच्या मध्यमे पादानां फुसकुली राणी तस्य घ्राणम न जायते.
आता हा कसला श्लोक आणि हा कसला मंत्र आहे, म्हणजे लोकांनी पादण्याला सुद्धा आता सिरियसली म्हणजे मोठ्या लेवलला नेऊन ठेवले. काय पण चाललंय, काय चुत्यागिरी. या जगातला प्रत्येक माणूस म्हणजे ती स्त्री असू दे नाही तर पुरुष असू दे, प्रत्येक जणाला स्वातंत्र्य दिलंय. एवढं स्वातंत्र्य दिलंय की तो प्रत्येक जण चालताना, बसताना, उठताना, झोपताना कुठंही पादू शकतो.
म्हणजे एखाद्याच्या पोटामध्ये खूप मोठा गॅस तयार झाला असेल तर त्याचा खूप लाऊड ध्वनी येतो आणि त्याच्याच बरोबर एखाद्याला थोडा गॅस असेल तर थोडा छोटा आवाज येतो. पण हे फार्टिंग सुद्धा इम्पॉर्टंट आहे.
आता प्रिय काकी आणि काकू, तुम्ही आता एवढं मोठं पॉडकास्ट तयार केलं, सिरियस विषय घेतलाय पादण्याचा, तर मी आता बोलतो की बाबा पादण्याला एवढं सिरियस घेण्यामागचं तुमचं कारण काय आणि प्रत्येकजण पादू शकतोय, प्रत्येकाला तेवढा हक्क आहे. आणि मला आता तुम्ही सांगितल्यानंतर मला कळालं की पादणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही काकी आणि तुम्ही काकू आणि हा व्हिडिओ प्रत्येकजण जो जो बघतोय त्यांनी सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा की तुम्ही दिवसातून रात्रीतून किती वेळ पादता, कारण की खूप इम्पॉर्टंट आहे. पॉडकास्ट बघा.
पाली सोबत बोलली मी.
पालीसोबत बोललीस ताई तू? मी पण डायनासोर सोबत बोललो चार दिवसापूर्वी, पण माझ्या स्वप्नात.
घरात पाल आलेली, तिला मग म्हणलं प्लीज बाहेर जा.
काय म्हणते पाल? आम्हाला घाबरू नको.
म्हणजे आम्ही नाही, माझ्या आजीच्या घरी गेलो आम्ही गावाकडे आणि ती पाल आली आणि त्या पालीने काय केलं, आम्ही जस्ट घर बंद होतं ऍक्च्युली, ती कुठून आली माहित नाही आम्हाला.
आता पाल कुठून आली? खूपच भयानक, खूपच मोठा प्रश्न आहे ह्यो सगळ्यांच्या समोर की त्या घरामध्ये पाल कुठून आली. अरे ताई, दरवाजा तुमचं घर बंद होतं, तुम्ही गेला, पाल होती. प्रत्येकाच्या घरात एक ना एक पाल असते. आडगळीचं जुनं घर असलं तर त्यामध्ये जास्तीत जास्त पाली बघायला मिळतात. कुठून जन्माला येतात असली लोकं मला समजना झाली.
आणि ती फिरते फिरते आणि असं नाही, ती ना ह्याच्यावर उतरली, फ्लोअर वरती उतरली.
हं.
That is the scariest part की लोक खूप घाबरतात फ्लोअर. मला एक, हा, मी पालींना घाबरते खूप, माझ्या अंगावर जोरात पाल पडली आहे कारण की, सो मला ही भीती आहे.
तुम्ही घाबरता पालीला?
फक्त पाल अशी एक, एकच क्रीचर ज्याच्यामुळे मला भीती वाटते, पण ती पण कमी होत गेली.
पाली कमी झाल्या नाही ताई, तू त्यांना मारलंस, त्यांना मारून तू बाहेर टाकलंस. सरळ सरळ सांग, कोण काय बोलत नाही तुला. आणि तू काय म्हणलीस मी पालींना घाबरते, आणि तू पालीसोबत बोललीस कशी काय मग? घाबरतेस आणि पालीसोबत तू संवाद कसा काय साधलास?
तर तिला मी रिक्वेस्ट केली की तू प्लीज जा इथून, कारण की आम्ही दोन दिवसासाठी चालू आहे.
ताई, तुझ्या या कामाला सलाम, कारण की तू खूप चांगली आहेस. त्या पालीला रिक्वेस्ट केलीस आणि सांगितलंस की तू आमच्या घरातून बाहेर जा, कारण की आम्ही दोन दिवसानंतर परत जाणार आहे. तुला नंतर या घरातून बाहेर पडायला अडचण होईल, कारण की दरवाजा बंद असेल. कारण की मी गावाकडचा मुलगा आहे, मला माहिती आहे की पालींचं वजन, पालींचं शरीर हत्ती एवढं असते, दोन चार दोन चार टना एवढं असते. त्यांना घरातून बाहेर पडायला अडचण होते, अशक्य असते.
आम्ही गेल्यावरती घर बंद होणार आहे, तुला बाहेर जाता येणार नाही, तुझे हाल होतील, तू बाहेर नाही.
ताई, तू त्या पालीला त्या घरातून, तुमच्या घरातून, अडगळीच्या घरातून बाहेर जाण्यासाठी रिक्वेस्ट केलीस. मला खूपच अभिमान वाटतोय तुझा, कारण की त्यानंतर तुम्ही गावातून बाहेर गेल्यानंतर, तुम्ही घर बंद केल्यानंतर त्या पालीला बाहेर पडायला खूपच अशक्य झालं असतं.
तर ती मला काय म्हणली की मला ऍक्च्युली तर पिल्लं द्यायचे, म्हणजे माझं डिलिव्हरी होणार आहे, त्यामुळे मी या घरात घुसले. तिने मला हे सांगितलं.
ताई, तू पहिलं काम चांगलं केलंस, त्या पालीला सांगितलंस की तू आमच्या घरातून बाहेर जा, आम्ही दोन दिवसानंतर परत जाणार आहे. ती अडकून बसली असती. त्यानंतर ताई तुला समजलं की ती पाल प्रेग्नेंट आहे, ती गरोदर आहे, तिथं पिल्लं घालायची आहे तिला, तर तू तिला नेऊन एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखवायला हवं होतंस, तिची डिलिव्हरी झाली असती. एवढं काम केलं असतंस ताई, मला खूपच भारी वाटलं असतं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर तुम्हाला आता समजलं असेल की लोक फेमस होण्यासाठी, व्हायरल होण्यासाठी, व्ह्यूसाठी, पैशासाठी काहीही करू शकतात. ही असली येडजावी पॉडकास्ट बनवतात लोक आपली, बघतात येड्यागत बघायची ती बघतात, हे नाही ती शानी आपली अशी आमच्यासारखी बसतात गप. तर ते सगळं असू दे, अशीच येडझावी पॉडकास्टचा दुसरा पार्ट यावा असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या व्हिडिओवरती आपल्या एक हजार लाईक पूर्ण करा. बाकी काय नको, भेटूया अनेका व्हिडिओसोबत.